कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीकडनं Delhi चे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. त्यांची वैद्यकीय चाचणीही पार पडली आहे. तर आज त्यांना PMLA कोर्टात हजर केलं जाईल. ईडी केजरीवालांच्या जास्तीत जास्त दिवसांच्या रिमांडची मागणी करण्याची शक्यता आहे. तसंच आम आदमी पक्षाच्या याचिकेवरती आज Supreme Court आत सुनावणीचा अंदाज आहे. मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी केजरीवाल यांना ईडीनं 9 वेळेला समन्स बजावलं, मात्र ते एकदाही चौकशीसाठी हजर राहिले नाहीत. Delhi हायकोर्टात त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, मात्र गुरुवारी दुपारी हायकोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळून लावला. तर अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री 9-9:30च्या दरम्यान ईडीकडनं अटक झाली. आतापर्यंत एकूण 9 वेळेला चौकशीसाठीचे समन्स अरविंद केजरीवालांना दिले गेलेले होते, परंतु एकदाही या समन्सला उत्तर देत ते चौकशीसाठी हजर राहिले नाहीत. काल त्यांच्यावरती ईडीनं कारवाई केली. कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी आपचे आणखी काही मंत्री गेल्या काही दिवसांपासून तुरुंगात आहेत, ज्यामध्ये मनीष सिसोदिया यांचाही समावेश आहे. केजरीवाल यांना तुरुंगामध्ये कालची रात्र काढावी लागली आणि घटनात्मक पेच सुद्धा केजरीवाल यांच्या अटकेनंतर निर्माण झालेला आहे. केजरीवाल यांच्यानंतर Delhi चे मुख्यमंत्री कोण असतील याची चर्चा सुरू झाल्यावरती आपकडनं मुख्यमंत्रीपदी केजरीवालच कायम असतील असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या पुढच्या राजकीय घडामोडी काय घडतात याकडेही आता सर्वांचं लक्ष असेल. दरम्यान अरविंद केजरीवाल यांच्यावरती मद्यधोरण घोटाळ्यासंदर्भात नेमके आरोप काय आहेत ते जाणून घेऊया. मद्यधोरण घोटाळ्यामध्ये मद्य माफियांकडनं 338 कोटी रुपये आपकडे आल्याचा सर्वात प्रमुख आरोप आहे. आरोपी समीर महेंद्रूची केजरीवालांचा निकटवर्ती विजय नायरशी चर्चा केल्याची कबुली सुद्धा पुढे येते. नव्या अबकारी धोरणाची बैठक केजरीवालांच्या निवासस्थानी झाल्याचंही कळतंय. मद्य धोरणातील 6% प्रॉफिट मार्जिन केजरीवालांच्या सहमतीनं 12% झाल्याचा आणखी एक आरोप. मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या उपस्थितीत मद्य धोरणाचा कॅबिनेट निर्णय पार पडल्याचा आरोप आहे. अधिक माहिती देण्यासाठी आपले Delhi चे प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या सोबत आहेत. सोमेश, काल रात्री उशिरा अटक झाली आहे, त्यानंतर या अटकेचे पडसाद Delhi आणि परिसरामध्ये नेमके कसे उमटतात?
ज्ञानदा, आज अरविंद केजरीवाल यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवाल यांच्या वतीने काल रात्रीच Supreme Court मध्ये जामिनासाठी अर्ज याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्यावर सुद्धा आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. अरविंद केजरीवाल थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेत. ईडी आता त्यांना अरविंद केजरीवालांना कोठडी मिळवण्यासाठी कोर्टामध्ये हजर करेल. आज ईडी जी रिमांड नोट सबमिट करेल त्यांच्या रिमांड नोटमधून आपल्याला नेमकं समजू शकेल की ईडीने अरविंद केजरीवालांवर कोणकोणते आरोप ठेवलेत, ईडी अरविंद केजरीवालांची किती दिवसांसाठी कस्टडी घेऊ इच्छिते, इतकं तर निश्चित आहे की आत्तापर्यंतचा PMLA कायद्याचा इतिहास पाहता, ज्या कायद्याअंतर्गत ईडीने कारवाई केली आहे, अरविंद केजरीवाल यांना पुन्हा परत एकदा कारागृहाबाहेर यायला बराच कालावधी जाऊ शकतो. त्यामुळे अरविंद केजरीवालांच्या ऐवजी त्यांच्या जागेवर मुख्यमंत्री म्हणून कोण कारभार पाहणार हा एक प्रश्न आहे. आता आम आदमी पक्षाने कितीही म्हटलेलं असलं की मुख्यमंत्री जरी कारागृहात असले तरी सुद्धा ते जेलमधून सरकार चालवतील, परंतु हे प्रत्यक्ष शक्य नाहीये. आतापर्यंत असं भारताच्या इतिहासात कधी झालेलं नाहीये. त्यामुळे मग या मुद्द्यावर कदाचित केंद्र सरकारला तिथे राष्ट्रपती राजवट लागू करणं शक्य होऊ शकेल का, राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण त्यांना पर्यायी केअरटेकर मुख्यमंत्री म्हणून तरी कोणाची तरी निवड करावीच लागेल आणि कारण त्याशिवाय अशा प्रकारे सरकार चालवलं जाणं शक्य नाहीये. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये फक्त मुख्यमंत्री पदाची तरतूद असते आणि इतर मंत्र्यांबाबत मंत्री परिषद किंवा काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स असा उल्लेख असतो. हे केंद्र सरकारच्या बाबतीतही आहे, राज्य सरकारच्या बाबतीतही आहे. त्यामुळे एक कोणीतरी मुख्यमंत्री असला पाहिजे आणि मग त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या अंतर्गत ते कितीही मंत्री करतील किंवा त्यांचे मंत्री कोणी असू शकतात, नसू शकतात. जर मंत्री अनुपस्थित असले तर स्वाभाविक त्या कामाची जबाबदारी मुख्यमंत्र्याकडे असते, परंतु मुख्यमंत्री जर अनुपस्थित असले तर मात्र त्यांच्या कामाची जबाबदारी कोणीतरी इतर मंत्री स्वतःहून घेऊ शकत नाही. त्यामुळे अरविंद केजरीवालांना रिप्लेसमेंट म्हणून एक काळजीवाहू मुख्यमंत्र्याची तरी सोय ही आम आदमी पक्षाच्या सरकारला करावी लागणार आहे. ज्ञानदा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.